पार्टी घ्यायची धन्यवाद फोटो शूटिंग मला सांगा काय कारवाई झाली आपल्या पार पोलिसच्या हद्दीमध्ये काही दिवसापूर्वी पोलीस ठाणे पार झा व परिसरात शेतकऱ्यांनी पिकाबाई जमा करून ठेवलेले बांधावर जे ठिबक आहे ते ठिबक चोरी झाल्याच्या प्रमाणात वाढ झाली होती अशा तक्रारी पोलीस स्टेशन पार झाल्या होत्या त्या अनुषंगाने पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी वालसांगी परिसरात अशीच एका बांधावर जमा करून ठेवलेली शेतकऱ्याचे ठिबक कोणीतरी दिवसारेखी करून रात्री गाडीमध्ये टाकून चोरी नेली होती अशी आम्हाला माहिती मिळाल्याने आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता त्या गुन्ह्याचा तपास चालू असताना आम्हाला आमच्या गोपनीय बातमीदारांना माहिती मिळाली होती हे जे गुन्हा केलेला आहे वालसामी परिसरातील ते ठिबक चोरीचा ते जळगाव येथील काही लोकांनी चोरून नेऊन जळगाव येथे विक्री केल्याबाबतची के माहिती प्राप्त झाली होती तसेच ते तपासादरम्यान आम्हाला रात्री तेवीस तारखेला रात्री बारा साडेबारा वाजता माहिती मिळाली की जी यापूर्वी वा सांगली येथील परिसरातील जे ठिबक चोरी झालेली होती तेच आरोपी आज पिकअप घेऊन परत परिसरात येणार आहे अशी खात्रीलायक माहिती मिळाली होती आम्ही त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन स्तरावर दोन वेगवेगळ्या पथके तयार केली एक धावडा बुलढाणा रोडवर आणि पिंपळगाव ते शेलूत धावडा जाणाऱ्या रस्त्यावर आम्ही दोन पथके ठेवलेली होती साधारणतः तीन वाजेच्या सुमारास आम्हाला तांगडा पोखरी मार्गे धावड्याकडे जाणारं एक संशयित वाहन दिसलं ते वाहन दिसल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये ठिबक असल्याचे आम्हाला हे झाली कारण ठिबक होता वरून त्याला पांढऱ्या कपड्याने असं बांधलेलं होतं परंतु आम्हाला ते शंका आल्यामुळे आम्ही लगेच एक पथक होतं त्यांना पोखरी रोडवर थांबायला सांगितलं आणि तिथं तर सांगितल्यानंतर जे वाहन सुसाट वेगाने दिसलं त्याला आम्ही पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला परंतु ते त्याच्यामधील जे आरोपी होते संशयित त्यांनी ते वाहन तिथं न थांबवता सुसाट था। वेगाने धावड्याकडे पळून जाण्याचा प्रयत्न केला त्यानंतर आमचे जे पथक होते त्यांनी ते आपल्या शासकीय वाहनामार्फत सदर वाहनाचा पाठलाग केला पाटला करून धावड्याच्या अलीकडे रस्त्यावर त्याला आडवून थांबवलं त्यावेळेस थांबवल्यानंतर था। त्या गाडीची जी, जी आम्ही एक बोलेरो पिकअप होती त्याच्यामध्ये त्याची पाहणी केली पाहणी केली असताना त्याच्यामध्ये पूर्ण कृषीचं शेतकऱ्यांचं ठिबक असल्याचं निदर्शनास आलं यानंतर त्या गाडीमध्ये तीन इसम होते त्या इसमांना आम्ही त्याच्या हे जे ठिवक आहे याबाबत विचारलं त्यांना समाधानकारक उत्तर देता आलं नाही त्यांना आणखीन आम्ही पोलिसांना विश्वासात घेऊन विचारपूस केली तर त्यांनी सांगितलं का आम्ही ह्या ज्या पिकअपमधल ठिप ठिवक आहे ते आम्ही जनुना परिसरातून आणि वडपतांगडा परिसरातून विजोरा परिसरातून चोरून नेलेला आहे आणि आम्ही ते जळगाव जामनेर येथे घेऊन जाणार आहोत किलोप्रमाणे दुकानदाराने विकत असतात त्यानंतर ते आम्ही त्या लोकांना ते नाव विचारलं तर त्यांनी त्यांचे तेन नाव सांगितले शेख राहीम शेख रौफ मनियार आणि दुसरं शेख साबीर शेख रशीद आणि तिसरं रेहान अली रिजवान सर्व राहणारे जामनेर जिल्हा जळगाव येथील आहे त्या लोकांना ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर आम्ही हे माल आणि गाडी आणि ठिबक हे पोलीस स्टेशनला आणले पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्यांनी जे सांगितलं का हा माल जनुना आणि विजोरा शहरातील आहे आणि तिथं विजोरा शहरात आणि जनोना शहरात जाऊन त्यांचे स्पॉट व्हेरिफिकेशन केलं त्याच्यानंतर आमच्या निदर्शनाचा जनोना शहरातील दीपक राजपूत आणि दुसरं एक विजोरा शहरातील एका व्यक्तीचे गवळीचं त्यांनी शेताच्या बादवर हे चोरलेलं आहे त्यानंतर त्या लोकांना येऊन खात्री केली त्यांनी त्यांचं जे झिबक आहे त्याची पाहणी केली एक जैन किसा, किसान जैन कंपनीचं आणि जैन किसान कंपनीचं ते झिबक होतं त्यांनी ओळखली ओळख पटल्यानंतर आम्ही संबंधित आरोपी यांना गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केला असताना के त्यांना आणखी विश्वास विचारपूस करून घेतली तर त्यांनी सांगितलं का यापूर्वीने केला मी वास मी परत परिसरातील जे पंधरा तारखेला चोरी झाली होती तो माल सुद्धा यांनी चोरलेला होता आणि तो माल जामनेर जळगाव इथे विक्री केल्याचं सांगितलेला आहे त्यानंतर आम्ही तर त्याचा पंचनामा केला पंचनामा केल्यानंतर साधारणतः जमुना या गावातील जे चोरी झालेला माल सात एकर शेतीमध्ये त्यांनी सात एकर शेतीमध्ये जो ठिबक आहे तो बांधावर आणून ठेवलेला होता तो साधारणतः एक लाख चाळीस हजार रुपयाचा ठिबक होता आणि तो विजोरा येथील होता ते दोन एकर मधील बारा बंडल मोठ आले होते त्याच्या साधारणतः शहाण्णव हजार रुपयाचा होता असा दोन लाख छत्तीस हजाराचा ठिबक आणि गुन्ह्यात वापरलेली बोलेरो पिकअप आठ लाखाची अशी आम्ही दहा लाख छत्तीस हजाराचा मुद्देमाल आज रोजी जप्त केलेला आहे आणि आतापर्यंत या आरोपीकडून बुलढाणा आणि जालना या परिसरातील दोन तीन गुन्हे ओपन केलेले आहे आरोपींनी गुन्हे आहे आरोपींना माननीय न्यायालय भोकरदन कोर्टात हजर केलं होतं माननीय न्यायालयाने सदर गुन्हे तिन्ही आरोपींना तपास कामी तीन दिवस म्हणजे मंगळवार पर्यंत पीसीआर दिलेला आहे पीसीआर दरम्यान सदर आरोपींना विश्वासात घेऊन तपास करून आणखी गुन्हे उघड करण्याचा आमचा ता प्रयत्न चालू आहे आरोपी जे तर हे जामनेर माल जामनेरला विकत होते त्या दुकानदाराचा वगैरे काही पता वगैरे लावला तिकडे कोण माल घेत शेतकऱ्यांचा अजून तर त्यांनी सांगितलं फक्त जळगावला विकतोय आता तपासादरम्यान आता पी सी आर घेतलेलं आहे त्यांना विश्वासात घेऊन आपण त्यांना विचारू की नेमका तुम्ही हा माल कोणत्या गाड याच्यापूर्वी जर त्यांनी या गाडमध्ये सांगितलं बोलेरो पिकअपमध्ये घेतलेला पण याच्यापूर्वी त्यांनी लाल रंगाचा नोडी रिक्षामध्ये माल नेलेला आहे प्रत्येक गुन्ह्यामध्ये ते वेगवेगळे वाहन वापरत असायचे आता यानंतर त्यांनी जळगावमध्ये नेमकं कोणत्या ठिकाणी दिलेला आहे आता हे तिथं दुकानावर गेल्यानंतरच त्यांचं म्हणणं आहे का मी दुकानावर गेल्यानंतर सांगू शकतो त्यांचं नाव लक्षात नाही आहे कारण हे यांची अशी यबी आहे की प्रत्येक वेळेस नवीन नवीन दुकानदारांचे माल विकत असतात अशी एकंदरीत त्याच्यामध्ये प्राथमिक दर्शन दिसून येत आहे आज पीसीआर घेतलेला आहे पुढील तीन दिवसामध्ये तपास प्रगतीपथावर राहील आणि त्याच्यानंतर आणखी आपन काय होईल त्याबद्दल आपण आपल्यासमोर मांडत राहू